ज्वारीचे अतिशय सोपे पापड तेलात टाकताच तीन चार पटीने फुलणारे आणि मस्त असे पांढरे शुभ्र दिसणारे. तर यासाठी आपल्याला ज्वारी भिजत घालायची गरज नाही किंवा न कुटता न दळता अतिशय सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटांमध्ये हे पांढरे शुभ्र आणि मस्त असे फुलणारे कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड आपण कसे बनवायचे याची रेसिपी पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मग रेसिपीकडे वळूया. ह्या पापडांसाठी मी या ठिकाणी एक बाउल भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर जे भाकरी बनवण्यासाठी आपल्या घरामध्ये पीठ असते ना, तेच पीठ घेतलेलं आहे. फक्त असं बारीक दळलेलं पीठ आपल्याला लागणार आहे. चाळणीने हे चाळून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये असलेले काही ज्वारीचे कणे ते निघून जातील जाडसर असे. त्यानंतर यामध्ये एक सिक्रेट साहित्य आपल्याला घालायचं आहे, त्याने पापड मस्त पांढरे शुभ्र येतील आणि अजिबात पापडला तडा जाणार नाही किंवा फाटणार नाही. ते म्हणजे हा वाढलेला गव्हाचा चीक. तर गव्हाचा चीक कसा वाढवायचा, आता नुकताच मी कुरडईचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये सांगितलेला आहे, जो खाली घट्टसर चीक असतो ना, तो आपल्याला प्लेटमध्ये असा टाकायचा आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायचा. तर असा हा चीक होतो. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का चीक खायला आवडत असेल तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना, तर अशा पद्धतीचा हा वाढलेला चीक हवाबंद डब्यामध्ये भरून आपण वर्षभरासाठी सुद्धा साठवून ठेवू शकतो. आणि जेव्हा आपल्याला चीक खावंसं वाटलं तेव्हा या चिकापासून वाढलेला आपण चीक करून घेऊ शकतो. तर आता हा चीक मी काही प्रमाणामध्ये, म्हणजे जी भाजीची वाटी असते ना, त्या वाटीने अर्धी वाटी एवढा हा चीक घेतलेला आहे, बाकीचा राहू दिलेला आहे आणि तेवढा चीक या ज्वारीच्या पिठामध्ये टाकून घेते. यामुळे काय होईल, पापड मस्त पांढरे शुभ्र येतील आणि पापडला तडाही जाणार नाही. तर असा हा कडक आहे, जाडसर आहे, थोडासा लागत आहे. तर त्यासाठी एकदम स्मूथ करण्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ज्वारीचं पीठ आणि हा चीक टाकून घ्यायचा आहे. मिक्सरला लावून एक ते दोन मिनिटं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असं हे पीठ झालेलं आहे. तुमच्याकडे जर का चीक नसेल तर काय वापरायचं तेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये एकही असं कडक नाही चिकाचा खडा, पूर्ण एकदम स्मूथ असं हे पीठ मिक्स झालेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला घरातील कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचं आहे. आता ह्या अशा मोठ्या बाउलमध्ये हे पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे आणि अर्धा बाउल एवढं हे पीठ आहे. आता या पिठाचे आपल्याला पापड करायचे आहे म्हणून कढई घेतलेली आहे किंवा जड तळाचं पातेलही घेऊ शकतात. जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे. घेतलेलं अर्धा बाउल पाणी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि एक कप भरून हे पाणी एक्स्ट्राचं हे पाणी टाकलेलं आहे मी जास्तीचं. गॅस चालू करते. पाण्याला पटकन व्यवस्थित उकळी येण्यासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. मस्त पाण्याला खळखळून उकळी येत आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅस कमी करून घेतलेला आहे. आपण जे शिल्लकचे एक कप पाणी टाकलेलं होतं ना, ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
म्हणजे केव्हा जर का खिशी घट्टसर झाली तर तेव्हा आपल्याला हे उकळतं शिल्लक असलेलं पाणी पटकन टाकता येते. आता यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत. तर एवढ्या पिठासाठी या ठिकाणी मी हा फुलखार घेतलेला आहे. असा हा मिठासारखा असतो. अर्धा चमचा फुलखार घेतलेला आहे, एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा मीठ घ्यायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तिघं साहित्य घेतलेले या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता मैत्रिणींनो, तुम्हाला जर का या ठिकाणी आंबट चवीचे पापड हवे असतील, जसे भिजून घेतलेल्या ज्वारीचे पापड हे आंबटसर लागतात, तर या ठिकाणी थोडीशी सायट्रिक ॲसिडचा वापर करा. माझ्याकडे आंबट चवीचे पापड आवडत नाही तर म्हणून मी सायट्रिक ॲसिड या ठिकाणी वापरलेली नाही. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व, जे आपण खमंग ढोकळ्यामध्ये घालतो तीच अगदी थोडीशीच वापरायची आहे बरं का. पाण्यामध्ये पूर्ण हे विरघडल्यानंतर गॅस कमीच आहे आणि कमी असतानाच आपण हे पीठ मोजून घेतलेलं होतं, ते संपूर्ण पीठ अशा पद्धतीने पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. लगेच एरायचं नाही तर लाटण्याने संपूर्ण असं हे पीठ पसरून द्यायचं आहे आणि असे चार पाच होल करून घ्यायचे आहे. म्हणजेच या पिठावरती संपूर्ण पाणी आपल्याला फिरू द्यायचं आहे. मस्त पाणी हे फिरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. त्यानंतर लाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना मात्र गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, आता तुमच्याकडे जर का वाढलेला चीक नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, ज्वारीच्या पिठाचे तुम्हाला पापड करायचे झाले तर यामध्ये मैदा वापरा. साधारण मी जेवढा चीक वापरलेला आहे तेवढा किंवा त्याच्या दुप्पट तुम्ही मैदा घाला, म्हणजे पापड एकही फाटणार नाही आणि मस्त असे येतील. फक्त आपल्याला पापड बनवताना जास्त जुनं हे ज्वारीचं पीठ घ्यायचं नाही, म्हणजे गिरणीतून आपण दळून आणलं तर लगेच एक दोन दिवसात ते आपल्याला पापडासाठी वापरायचं आहे भाकरीचं पीठ. तुम्ही पाहू शकतात मस्त असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ अशी खिशी झालेली आहे. यामध्ये चीक टाकलेला आहे, पुन्हा नाही शिजवलं तर काही गरज नाही. पण तुम्ही जर का मैदा वापरणार असाल तर त्यासाठी काय करायचं, अशी कढई म्हणजे जास्त आपल्याला भांडेसुद्धा भरवायचे नाही, तर त्याच कढईमध्ये एक ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे, चाळण ठेवलेली आहे त्यावरती आणि ही खिशी आपल्याला ठेवायची आहे अशा पद्धतीने चाळणीवरती. गॅसची फ्लेमसुद्धा चालू केलेली आहे. अशी डबल बॉईल केली ना खिशी मस्त छान असे पापड येतात आणि फाटण्याची तर अजिबात शक्यता नसतेच. पाच ते सहा मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती ही खिशी मस्त वाफून घेतलेली आहे. मी आधीच गॅस बंद केला, त्यानंतर झाकण तुम्हाला उघडून दाखवलं. मस्त रंग आलेला आहे खिशीला आणि छान स्मूथ अशी झालेली आहे. त्यानंतर ही खिशी आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. ही खिशी एकदम स्मूथ अशी झालेली आहे. जे शिल्लकचं आपण कप भरून पाणी उकळतं काढून ठेवलेलं होतं त्या पाण्याची गरज भासली नाही. पण जर का ज्वारी जुनी किंवा नवीन असली तर थोडं पाणी कमी अधिकही लागू शकते. त्यानंतर ते उकळतं पाणी थंड झालेलं त्या पाण्यामध्ये हात ओला करून घ्यायचा किंवा थोडंसं हाताला तेल लावायचं.
पाणी किंवा तेलाचा वापर करून अशा पद्धतीने ही खिशी एकदम स्मूथ करून घ्यायची आहे. यामध्ये एक सुद्धा गाठ नाही, त्यामुळे खिशी अतिशय स्मूथ अशी झालेली आहे. जास्त हिला मळायची गरज नाही. त्यानंतर आपल्याला ज्या साईजचे पापड करायचे आहे, थोडे लहान मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार हे उंडे करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने उंडे जास्त वेळासाठी गरम राहण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतात किंवा अशा प्रकारे पातेल्यामध्येही ठेवू शकतात. सर्व खिशीचे उंडे हे करून घेते आणि पातेल्यामध्ये ठेवते. आता आपल्याला पापड करायचे आहे म्हणून एक उंडा काढून घेते आणि बाकीच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. झाकून हे उंडे राहू दिलेले आहे. पुरी मेकर घेतलेला आहे मी पापड बनवण्यासाठी. खाली प्लास्टिक पेपर ठेवला छोटासा, त्यावरती पापडचा उंडा ठेवला, वरतून प्लास्टिक पेपर ठेवला आणि पुरी मेकर हे दाबून घेतलं. तुम्ही पाहू शकतात. असा थोडासा जर का आपल्याला जाडसर हा पापड वाटत असेल तर पुन्हा दाबून घ्यायचं. मस्त आपल्याला हवा तसा पातळसर पापड हा आपल्याला करता येतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा हा पापड झालेला आहे. ह्या पद्धतीने एकसारखा असा. आता प्लास्टिक पेपर वरचा काढून घेतलेला आहे. तुम्ही जवळूनही पाहू शकतात, मस्त एकदम स्मूथ एकसारखा असा पापड झालेला आहे. त्यानंतर प्लास्टिक सीट मी घरामध्येच हे पापड बनवत आहे. उन्हामध्ये न जाता घरामध्ये पंख्याखालीच हे पापड वाळत असतात, म्हणून प्लास्टिक सीट पंख्याखालीच घरामध्ये आथरून घेतली आणि त्यावरती अशा प्रकारे हे पापड टाकत घेते. पुन्हा मी तुम्हाला पापड हे बनवून दाखवते. त्याच पद्धतीने आपल्याला हे पापड बनवण्याचे आहे. जर का तुमच्याकडे मैत्रिणींनो पुरी मेकर हे पापड बनवण्याचं मशीन जर का नसेल तर पापड कसा बनवाल तेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तुम्ही पाहू शकतात. आता दुसरा पापडसुद्धा मस्त असा हा आपला झालेला आहे ह्या पद्धतीने. जर का जाळ वाटत असेल तर मी आधी सांगितल्याप्रमाणे पुन्हा दाबून घ्यायचं, म्हणजे पुन्हा तो दाबला जातो आणि असा पातळसर एकसारखा पापड छान होतो. तुम्ही पाहू शकतात मस्त पांढरा शुभ्र दिसत आहे. जसे आपण भिजत घालून ज्वारीपासून पापड बनवतो पारंपरिक पद्धतीने तसंच हे पापड दिसत आहे. कुठेही पापड फाटत नाही. तर आता मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का पुरी मेकर हे पापड बनवण्याचं मशीन नसेल तर कसं पापड करायचा, तर पोलपाट घ्यायचं. तर मी आता या ठिकाणी ताटच घेतलेलं आहे. ताटावरती खाली प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, त्यावरती उंडा ठेवलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे. त्यानंतर लाटणं घ्यायचं आहे चपाती लाटण्याचं आणि लाटून घ्यायचं आहे मस्त असा. जर का तुमच्याकडे पापड लाटण्याचे जे लाटणे असतात, कॉटन टेप लावलेले तशा पद्धतीचे लाटणे असतील तर ताटाला डिंक आणि तेलाचं पाणी लावून थोडंसं अगदी त्यावरती डायरेक्टली ताटावरती सुद्धा हे पापड तुम्ही लाटून घेऊ शकतात.
तसेही मस्त लाटले जातात किंवा ह्या दोन पद्धतीने तुम्ही हे पापड बनवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, एकदम पातळसर असा हा मस्त पापड आपण लाटून घेतलेला आहे. प्लास्टिक पेपर काढून घेते आणि हाही पापड खाली प्लास्टिक सीटवरती टाकून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळे हे पापड करून घेतलेले आहे. मस्त एकसारखे असे पातळसर आलेले आहे. तर आता हे पापड आपल्याला कडकडीत असे वाळून घ्यायचे आहे. घरामध्ये वाळत असाल तर पूर्णपणे दोन दिवस तरी हे पापड वाळण्यासाठी लागतात. उन्हामध्ये मात्र आता उन्हाळ्याचे दिवस कडकडीत ऊन आहे, त्यामुळे एक दिवसातच पापड हे वाळतात. मी दुसऱ्या दिवसानंतर तुम्हाला हे पापड दाखवते. मस्त वाळलेले आहे, एवढे हे पापड झालेले आहे. त्यानंतर हा पापड मी तुम्हाला आता तळून दाखवते. असा कडकडीत तेलामध्ये पापड घालता का मस्त दुप्पट तिप्पट जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, एवढे हे पापड फुलत असतात. आणि तळल्यानंतर किती मस्त पांढरा शुभ्र हा पापड दिसत आहे मैत्रिणींनो. आणि तळून तर तुम्ही पाहू शकतात कढई किती मोठी आहे, तरीसुद्धा कढई भरून हा पापड होत असतो. मस्त असे अतिशय झटपट फक्त दहा मिनिटांमध्येच हे पापड आपण बनवून घेऊ शकतो, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता. तर एक नाही तर सगळेच पापड असे मस्त हे फुलत असतात. तर आता मी काही पापड तुम्हाला तळून दाखवत आहे. पापड तळून दाखवत आहे तोपर्यंत तुम्हाला जर का हा व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Devdarshan Kitchen vlog या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर आता मी काही प्रमाणामध्ये एवढे हे पापड तळून घेतलेले आहे. मस्त पांढरे शुभ्र दिसत आहे आणि किती मोठे दिसत आहे ना, तर एकदम मस्त असे पापड झालेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम कुरकुरीत खुसखुशीत लगेच तोंडात ठेवताच विरघळणारे असे हे मस्त अतिशय सोप्या पद्धतीने चविष्ट हे पापड आपण बनवलेले आहे. मग मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.